काय प्रकार घडला या ठिकाणी पावणे आठच्या सुमारास आता नुकतीच घडलेली घटना आहे साधारण पावणे आठच्या सुमारास आयुष गणेश कोमकर हा मुलगा बाहेरून क्लासवरून आल्यानंतर हा युवक जो आहे आल्यानंतर त्याच्यावरती प्राईमऑफेसी असं दिसतंय की दोन आज्ञातिस्मांनी त्याच्यावरती फायरिंग केलेली आहे आणि त्या फायरिंग मध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आयुष गणेश कोमकर याचे जे वडील आहेत गणेश कोमकर हे वनराज आंदेकर केस या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत वनराज आंदेकर यांचा हा हा मयत जो आहे आहे भाचा याबाबत आता इथं या ठिकाणी सर्व तपास का पथक काम करत फोरें, आहेत फॉरेन फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशनची टीम आलेली आहे इन्व्हेस्टिगेशन इथं सुरू आहे क्राईम ब्रांचच्या सहा टीम्स तपासासाठी आणि आरोपींच्या शोधासाठी पाठवलेल्या आहेत याच्यावरती काही लीड्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे याच्यासाठी चा आयुष्य गणेश कोमकरचे जे कुटुंबीय आहेत त्यांच्याशी संवाद साधून फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे त्याचबरोबर पोलीस स्टेशन समर्थ तसंच फरासखाना आणि झोन वनच्या सगळ्या ज्या डीबीच्या टीम्स आहेत त्या सुद्धा या तपासामध्ये कार्यरत झालेल्या आहेत अटक केली याबाबत आता मी तुम्हाला या याबाबतची माहिती आता सांगू शकत नाही तो जो गुन्हा होता त्या गुन्ह्यासाठी ज्या गोष्टी त्यावेळी दाखल झालेल्या आहेत त्याच्याबाबतचे जे विषय आहेत हे आताचा जो हा प्रकार आहे तर या दोन्ही इन्व्हेस्टिगेशनच्या बाबत आ, कशा पद्धतीने ते एकमेकांशी ओव्हरलॅप होत आहेत किंवा त्याच्यामधल्या इन्व्हॉल्वमेंटच्या गोष्टी कुठल्या आहेत ज्या याच्यामध्ये सुद्धा आहेत याच्या बाबतचा तपास चालू आहे त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आता वाचणार नाही पूर्ण प्रकारे नेमका किती वाजता घडला आहे घेताय तो कुठे गेला होता येत होता गाडी होती साधारण पाहुणे आठची गोष्ट आहे आमच्या माहितीप्रमाणे तो क्लास वरनं परत येत होता क्लास वरनं परत आल्यानंतर त्याच्या घराच्या खाली पार्किंग मध्ये बेसमेंट मध्ये हा प्रकार घडलेला आहे ज्याच्यामध्ये दोन अज्ञात इसम जे आहेत त्यांनी त्याच्यावरती फायरिंग केली तर तुम्ही आता सांगितलं की वनराज अंधेकर प्रकरणामध्ये वनराज अंधेकरचा हा नातेवाईक आहे तर वर्षभरापूर्वी वनराज अंधेकर जी हत्या झाली होती त्याच्यामध्ये या ज्याची हत्या झाली आज त्याचा काही सहभाग होता का हा मयत जो आहे याचा सहभाग असल्याबाबत त्यावेळी सुद्धा आम्हाला असं काही निदर्शनास आलेलं नव्हतं आताही तसं काही निदर्शनास आलेलं नाही परंतु तरी देखील याच्या बाबत अधिक सखोल तपासणी करत आहोत केला होता अगदी बरोबर आहे तो जो काही विषय होता त्या विषयामधले जे काही त्याच्यातले संशयित जे आहेत त्याच्यामध्ये ज्या लोकांबद्दलची माहिती प्राप्त होती आपल्याला तर याच्या बाबतचा तपास चालू आहे आणि तो तपास आणि हा घडलेला विषय या दोन्हींमध्ये कुठल्या प्रकारची एखादी ओव्हरलॅपिंग गोष्ट आहे का तर याच्या बाबत सुद्धा आम्ही सखोल तपास करत आहोत विसर्जनाच्या पूर्वसंध्येला अशा पद्धतीने प्रवेश कायदा कारण आजपासून एक, एक विषय सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की आ, हे सगळं करत असताना हे सगळं करत असताना पोलिसांना जी जी माहिती येते जी माहिती ते प्राप्त करतात त्याच्यावरती ते जास्तीत जास्त प्रभावीपणे अगदी तळमळीने काम करून त्याच्यावरती ती गोष्ट कशी टाळता येईल याच्यासाठी निश्चित काम करत असत आणि तसं करत असताना अशा प्रकारची एखादी घटना जर घडली आहे असं दिसतंय आता तुम्हाला तर त्यावेळी आमचं आद्य कर्तव्य आहे की आता आम्ही याच्यावरती लवकरात लवकर अशा लोकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे आणि ती प्रक्रिया आमची चालू आहे ती तपास आमचा चालू आहे म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की तपासाची प्रक्रिया चालू आहे तपास उद्या आणि मग आपल्याला या सगळ्या गोष्टींचा उलगडा काही सीसीटीव्ही फुटेज त्याच्याबद्दल आता कुठलीही वाच्यता करू शकत नाही पुरावे प्राप्त होऊ द्या दिसू द्या काय झालंय फिर्याद दाखल होत्या तक्रार दाखल त्याच्यानंतर निश्चित तुम्हाला त्याच्याबद्दल काही फुटेज, फुटेज प्राप्त झालेले आहे तर त्या फुटेजवरती सुद्धा कारवाई चालू आहे आणि त्या पद्धतीने पुढील तपास चालणार आहे कुठलीही शक्यता मला अशा पद्धतीने व्यक्त करायची नाही शक्यतेचा बेसिसवरती पोलिस यंत्रणा काम करत नसते तपासी यंत्रणा काम करत नसते आणि त्याच्यामुळे शक्यतेवरती कोणी काम करणार नाही एक गोष्ट मात्र निश्चित की जो कोणी याच्याशी याच्याशी निगडीत असतील आणि निगडीत असेल आणि जबाबदार असेल त्या प्रत्येकाला त्याची त्याची सजा मिळेल त्याला कोणालाही सोडण्यात येणार नाही प्लॅन करून याच्याबद्दल आता कुठलीही माहिती नाही त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मला वाच्यता करता येणार नाही अत्यंत जबाबदारीने मला या गोष्टी बोलायला लागतात त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल आता बोलू शकत नाही समोर येते आणि गणेश कोमकर सध्या काय कुठे असते गणेश कोंबकर हा आता जेलमध्ये आहे म्हणजे मैताचा वडील हा सध्या जेल मध्ये आहे याच्या व्यतिरिक्त आता काही आपल्याकडे मुद्दा नाही लगभग पोने लगभग पौने आठ के आसपास नाना पेट के इस एरिया में जहां पर ये जो डिसिज लडका है आयुष गणेश कोमकर घर घर के नीचे बेसमेंट है और बेसमेंट में ये घटना घटी है जिसमें दो अज्ञात एसेलेंट्स ने आके उस पर फायरिंग किया है फायरिंग के बाद उसे ससुन हॉस्पिटल लेके ले, ले, जाना पड़ा है उसके बाद में वहां पर उसको डॉक्टर ने उसको डेड डिक्लेयर किया है जो दो अननोन एक्यूज है जो एसेलेंट है आ, उनके बारे में कुछ इन्फॉर्मेशन हमको प्राप्त हुई है मिली है उसको लेकर हम लोग आगे इन्वेस्टिगेशन कर रहे हैं इस पूरे जांच में लगभग छह क्राइम ब्रांच के टीम और उसके साथ में जोनल जो जोन वन है इनके सारे पुलिस स्टेशन के डीपी टीम भी काम कर रहे हैं और जल्द ही इसका पूरा सुलझा हुआ रूप देख के इसमें जो जो जिम्मेदार है वो हर किसी को कानून के स्ट्रिक्टेस्ट पॉसिबल वे से हम लोग उनको ट्रीट करेंगे इतना मैं कह सकता हूँ ठीक है, थीक है? थीक है?